सकाळच्या सुमारास घरातील सर्व मंडळी आपापल्या कामात व्यस्त असताना एकाएक घराला आग लागली. यात घरात ठेवलेला पेट्रोलचा भडका उडाल्याने दोन दुचाकींसह संपूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना अहेरी तालुक्यातील कमलापूर येथे घडली. कमलापूर येथील महेश गादासवार हे कुटुंबियांसह सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे दैनंदिन काम करीत असताना एकाएक घराला आग लागली. घरात पेट्रोल साठवून ठेवले असल्याने आगीने क्षणातच रौद्ररूप धारण केले. बघता बघता घरातील आग अंगणापर्यंत पोहोचली. यात अंगणात उभ्या असलेल्या दोन दुचाकींसह घरातील दैनंदिन साहित्य जळून खाक झाले. गादासवार कुटुंबियांनी वेळीच सतर्कता बाळगीत घराबाहेर पडल्याने सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घराला आग लागल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी धाव घेत आग विझवली. ग्रामस्थांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे वेळीच आग नियंत्रणात आली. अन्यथा आजूबाजूच्या घरांनाही आग लागण्याची शक्यता बळावली होती. मात्र या आगीत दोन दुचाकींसह घरातील दैनंदिन साहित्य जळून खाक झाल्याने महेश गादासवार यांचे प्रचंड नुकसान झाले.